रिंगरोड जमिनीसंदर्भात शेतकऱ्यांच्या तक्रारींवर सुनावणी सुरू आहे. गुरुवारी बहादरवाडी आणि नावगे येथील शेतकऱ्यांच्या अर्जांवर सुनावणी होती. मात्र प्रांताधिकारी हजर नसल्यामुळे पुन्हा ही सुनावणी पुढे ढकलली आहे. शेतकऱ्यांना सुनावणीसाठी बोलवणे आणि अधिकारीच गैरहजर राहणे यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाया जाऊ लागला आहे. शेतातील सर्व कामे सोडून आम्ही या सुनावणीसाठी आलो आहे. मात्र अधिकारी नसल्यामुळे आम्हाला आता रिकामी हाती परतावे लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. वातानुकूलित कार्यालयात बसून सुनावणी सुनावल्यानंतर शेतकऱ्यांच्या घामाची चीज कळणार नाही. तेव्हा शेतात उन्हात थांबूनच सुनावणी करा, तेव्हा तुम्हाला शेतकऱ्यांची अवस्था समजेल, असे एका शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना सुनावले. प्रांताधिकारी उपस्थित नसल्याने शेतकऱ्यांनी पुन्हा सुनावणी करण्यास विरोध दर्शवला आहे. प्रांताधिकाऱ्यांसमोरच आमच्या तक्रारींची सुनावणी झाली पाहिजे, असे शेतकऱ्यांनी पुन्हा ठणकावून सांगितले आहे.
सरकार वास्तविक पाहता जो गोवा आणि बेळगावचा तो स्टेट हायवे जोडलेला आहे, शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत तोपर्यंत तो रोड दुपदरीकरण झालेला आहे आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची जमीन आहे, तिथून पुढं झाडं तोडावी लागतात आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची जमीन जाते म्हणून त्या रस्त्याचं रुंदीकरण झालं नाही. कारण सरकार सरकारच सरकारला जर जमीन देत नसेल तर शेतकऱ्यांनी जवळजवळ प्रत्येक वेळेला रोडासाठी बळी का पडावं, अशी माझी शासनाकडे एक एक आग्रहाची विनंती आहे. आणि आम्ही जर इथं एवढी ही चळवळ नाही थांबली तर केंद्रीय मंत्री रस्ते सुधारणा महामंडळ नितीन गडकरी साहेबांसुद्धा आम्ही अशी चळवळ चालू ठेवणार आहे आणि हा रोड रिंग रोड आहे हा रद्द करण्याचं आम्ही काम बघणार आहे.
जानेवाडी नावगे आम्ही जमीन देत नाही. सहा एकर जमीन जाते आमचे साहेब. दोन रस्ते काढलेत, एक विमर्शीला ह्या बाजूने एक रोड, ह्या बाजूने एक रोड. आठ एकर जमीन जायला लागले आमचे. आम्ही देणार नाही म्हणणार आमचं.
आमची नावगे हद्दीमध्ये पाच एकर अठ्ठावीस गुंठे जमीन आहे. त्यातून हा रिंग रोडचा प्रस्ताव आहे आणि आमच्या जमिनीमध्ये बटाटे, ऊस, रताळी, भात अशी अनेक पिके घेतो. बारा महिने पिके असतात. त्या पिकामुळे आम्हाला जना आमची जनावरे जगतात आणि जनावरं आम्हाला दूध देऊन आमचं घर चालतं आहे. आमचं पूर्ण कुटुंब दुधावरती चालतं आहे आणि माझा पूर्ण विरोध आहे. हा रिंग रोड होऊ नये अशी माझी कळकळीची विनंती आहे आणि गव्हर्मेंटला पण, कर्नाटक गव्हर्मेंटला पण ही विनंती आहे, शेतकऱ्याच्या आड येऊन पोटावरती आड येऊ नये एवढीच माझी विनंती आहे.
शेतकऱ्यांना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकार कार्यालय सापडणे अवघड झाले आहे. एका इमारतीत ही सुनावणी सुरू असून त्या ठिकाणी कोणताही फलक लावण्यात आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना ते कार्यालय सापडणे अवघड झाले आहे. नावगे आणि बहादरवाडीच्या शेतकऱ्यांनी आम्ही जमिनी कदापिही देणार नाही असे अधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी ॲडव्होकेट नामदेव मोरे, ॲडव्होकेट श्याम पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.